राज्यसभेत तर शरद पवारांची अनुपस्थिती, यामुळे प्रश्न असा विचारला जातोय, जरी सुप्रिया सुळे यांनी भूमिका स्पष्ट केली आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारची की आम्ही इंडिया आघाडी बरोबर आहोत, आमचा या विधेयकाला विरोध आहे, अशी जरी भूमिका स्पष्ट केलेली असली तरी शरद पवारांच्या अनुपस्थितीमुळे नवा संशय निर्माण झालेला आहे. लक्षात घ्या की जर एवढी भूमिका स्पष्ट होती, तुमचा या विधेयकाला विरोध होता, तर शरद पवार आणि त्यांचे खासदार राज्यसभेमध्ये मतदानाला का हजर राहिले नाही? आणि लक्षात घ्या, गुरुवारी मतदान झालं राज्यसभेमध्ये रात्री उशिरा, शरद पवार हजर नव्हते, त्यांचे खासदार हजर नव्हते. शुक्रवारी सकाळी शरद पवार मात्र दिल्लीला रवाना झाले. हा काय प्रकार आहे? जर प्रकृती बरी नव्हती, आजारी असतील तर गुरुवारी शरद पवार दिल्लीला जाऊ शकत नाही, मात्र शुक्रवारी सकाळी जातात, याचे अर्थ काढले जात आहेत. हेच मी सांगतो, शरद पवारांच्या मनात काय आहे? आपण या विधेयकाविरुद्ध मतदान करून फारसा फरक पडणार नाही असं मनात आहे की ते मोदी सरकारला मदत करू इच्छितात मतदान न करून, असाही प्रश्न विचारला जातोय. म्हणूनच मला आज हा प्रश्न विचारायचा आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतरच्या राजकारणामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची वेगवेगळ्या प्रकारे कोंडी झाली आहे. उद्धव ठाकरेंकडे मी नंतर येणार आहे. शरद पवारांची कोंडी आणि त्यांची कोंडी याचा प्रकार वेगळा आहे. शरद पवारांनी काय केलं निवडणुकीतल्या पराभवानंतर बघा, त्यांनी मोदींशी जमवून घ्यायला सुरुवात केली, म्हणून आज त्यांच्या गैरहजेरीला विशेष महत्व आलेलं. शरद पवारांनी दिल्लीतल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मोदींना पत्र लिहिलं की त्यांनी या संमेलनाचं स्वागताध्यक्ष व्हावं किंवा उद्घाटक व्हावं, जे काय असेल ते, पण त्यांनी यावं संमेलनाला असं पत्र लिहिलं. स्वतः मोदींसोबत हजर राहिले. दोघांचं नातं कसं घट्ट आहे हे त्यांनी त्या व्यासपीठावरून एकमेकाशी आदराने वागून लोकांना दाखवलं. त्यानंतर हे संमेलन संपल्यानंतर शरद पवारांनी दिल्लीमध्ये महादजी शिंदे वगैरे मराठा इतिहासातल्या शूर सरदारांचे पुतळे उभे करावेत म्हणून मोदींना पत्र लिहिलं. या पत्रामध्ये त्यांनी मोदींच्या साहित्य संमेलनातल्या भाषणाचं कौतुक केलं. म्हणजे शरद पवारांनी आपली विरोधाची तलवार म्यान केली आहे काय, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि या पार्श्वभूमीवर हे वक्फ विधेयक आलं, शरद पवार गैरहजर राहील का नाही लोकांच्या मनात संशय निर्माण होणार? मला शरद पवारांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही नेहमी असे घोळ का घालता? माझं असं मत आहे की हे घोळ शरद पवार पद्धतशीरपणे घालतात. यामुळे दोन गोष्टी होतात. एक तर शरद पवारांच्या भूमिकेविषयी संभ्रम निर्माण होतो, म्हणजे शरद पवार नेमके इंडिया आघाडीत आहेत की ते मोदींना मदत करतायत, असा एक गोंधळ निर्माण होतो. या गोंधळामुळे शरद पवारांना फुकटची प्रसिद्धी मिळते. माझं असं मत आहे की ही प्रसिद्धी शरद पवारांना आवडत असते. म्हणजे शरद पवार गुगली टाकतात, शरद पवार काहीतरी वेगळाच खेळ खेळतात वगैरे, हे जे शरद पवारांविषयीचे समज गैरसमज आहेत ते अधिक पक्के होतात. शरद पवारांचा ट्विटर अकाउंट जर बघितला तर त्यावरून असं दिसतंय की गेले काही दिवस ते सार्वजनिक समारंभात भाग घेत आहे, अनेक कार्यक्रमात त्यांनी भाग घेतलेला आहे. म्हणजे ते जर आजारी असतील, त्यांची छोटीशी काहीतरी शस्त्रक्रिया झाली असं सांगितलं जात आहे, पण ती जर झाली असेल तर रोज सार्वजनिक कार्यक्रमात कसा काय भाग घेतात ते? आणि जर त्यांचा आजारपण किंवा त्यांची प्रकृतीची कारणं एवढी महत्वाची होती तर त्याविषयी काही स्पष्टीकरण त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून, ट्विटर अकाउंटवरून विशेषतः, कारण बहुसंख्य राजकारणी हल्ली स्पष्टीकरण द्यायला आपल्या कार्यक्रमांविषयी माहिती द्यायला ट्विटर अकाउंट वापरतात. काही वापरलं का नाही? माझ्या मनातला प्रश्न हा आहे की नेते जेव्हा आपल्या वागण्यामध्ये पारदर्शकता दाखवत नाही तेव्हा त्यांच्याविषयी नव्या शंका निर्माण होतात. तशाच त्या शरद पवारांविषयी झालेल्या आहेत. सुप्रिया सुळे जरी म्हणत असल्या की आम्ही इंडिया आघाडी सोबत आहोत, तरी शरद पवार जर वेगळे वागले तर लोक शरद पवारांच्या वागण्याला महत्व देणार, हे लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. नागपूरमध्ये दंगल झाली, महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून एवढा मोठा वाद निर्माण झाला. अनेक मुद्द्यांवरून महाराष्ट्रातलं वातावरण, धार्मिक वातावरण, जातीय वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झाला. शरद पवार हे महाराष्ट्रातले सगळ्यात अनुभवी नेते आहेत, त्यांच्या शब्दाला वजन आहे. पण शरद पवार नागपूरच्या दंगलीविषयी काहीच बोलले नाही, एकही शब्द त्यांनी उच्चारला नाही. याचं कारण काय अजून समजू शकत. मी आजही त्यांचा social media account, Twitter account, Facebook check करायचा प्रयत्न केला, तपासायचा प्रयत्न केला, मला तिथे नागपूरच्या दंगलीविषयी एकही शब्द आढळला नाही. माझं चुकत असेल तर मला सांगा, पण ही परिस्थिती आहे. म्हणजे शरद पवार नेमकं चाललंय काय? भरल्यानंतर त्यांना मोदी सरकारला मदत करायची असेल तर मी समजू शकतो, त्यांनी करावी. याचं कारण त्यांचीही अनेक कामं असतात, अनेक कारखान्यांची कामं असतात, अनेक संस्थांची कामं असतात. शरद पवारांची ही जुनी सवय आहे की सत्ताधाऱ्यांबरोबर जमवून घेणं. याचं कारण शरद पवार हे आपल्या आयुष्यातला बहुतेक काळ हे सत्ताधारी राहिलेले आहेत हे लक्षात. त्यामुळे त्यांनी ताबडतोब मोदींबरोबर जमवून घेतलं, आपली चार कामं काढून घेतली तर मला काहीच आश्चर्य वाटणार नाही. आणि सौहार्द, संबंध चांगले असणं म्हणजे सौहार्द असणं असं शरद पवार कायम सांगतात की महाराष्ट्राचं हे वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्र काही वैशिष्ट्य नाही हे महाराष्ट्राचं पूर्वी होतं ते यशवंतरावांच्या काळात, SM जोशींच्या काळात. सध्या जे काय सौहार्द या नेत्यांमध्ये आहे तो त्यांच्यातला व्यवहार असतो असं माझं म्हणणं आहे. राजकीय व्यवहार असतो, आर्थिक व्यवहार असतो, सर्व प्रकारचा व्यवहार असतो. त्यामुळे हे नेते एकमेकाशी संबंध ठेवत असतील, एकमेकाशी चांगले संबंध ठेवत असतील, संबंधच नाही चांगले संबंध, तर त्याला काही विशिष्ट कारण असतात असं मी मानतो. त्यामुळे ते म्हणाले म्हणून बावळटासारखं नुसतं आमचे संबंध चांगले आहेत वैयक्तिक वगैरे असं मानायला मी काय तयार नाही. मला शरद पवारांना एवढंच विचारायचं, तुम्हाला करायचं आहे का? नंबर 1, तुमचं वय आता 84 आहे, त्यामुळे तुम्हाला निवृत्त व्हायचं आहे का, हे तुम्ही लोकांना सांगितलं. नंबर 2, तुम्ही तुमच्या पक्षाचं काय करणार आहात? कारण हा पक्ष आता शक्तिहीन झालेला आहे विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार हा पक्ष सत्तेत आहे, त्याच्याकडे बळ आहे, त्यांच्याकडे आर्थिक ताकद आहे. तुम्ही तुमचा पक्ष शेवटी अजित पवारांच्या पक्षामध्ये विलीन करणार आहात का, की तुम्ही स्वतंत्रपणे भाजपला पाठिंबा देणार आहात? की पूर्वी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तुम्ही मुलाखत दिली होती की इंडियन एक्सप्रेसला, त्याप्रमाणे तुम्ही काँग्रेस पक्षात विलीन होणार आहात? स्वाभाविक आहे, शरद पवारांना आपल्या पक्षाच्या भवितव्याबद्दल काळजी वाटत असेल तर मला त्यामध्ये काय आश्चर्य वाटत, पण त्यांनी अशा प्रकारचा संशयास्पद व्यवहार करण्याऐवजी हे स्पष्ट करून टाकावं की आपल्या पक्षाची पुढची दिशा काय असणार. म्हणजे पराभवानंतर ते जर मोदींबरोबर गेले, अजित पवारांबरोबर गेले तरीही लोक मान्य करतील. आता काय शरद पवारांकडून फार मोठ्या राजकारणाची अपेक्षा नाहीये कुणाची. आणि एक लक्षात घ्या, ही विधानसभा निवडणूक हा शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा क्लायमॅक्स होता. त्यामध्ये अपयश आल्यामुळे आता आणखीन नवीन काय शरद पवार करू शकतील अशी कुणाचीच अपेक्षा नाहीये. त्यामुळे ते जरी निवृत्त झाले, त्यांनी जरी काम कमी केलं, त्यांनी आधीच सांगितलेलं आहे की राज्यसभेची मुदत संपल्यावर मी ऍक्टिव्ह पॉलिटिक्स मधून निवृत्त होणार आहे, म्हणजे काम चालू ठेवणार आहे, पण हे जे निवडणुकीचं राजकारण आहे त्यातून बाहेर जाणार. त्यामुळे त्या दिशेने त्यांनी वाटचाल केली तर हरकत नाही. पण हे संशयाचं वातावरण शरद पवारांच्या विश्वासार्हतेच्या दृष्टीने बरं नाही. मी अदानी वगैरे प्रकरणांचा उल्लेख करत नाहीये ज्यामुळे संशय वाढतो, कारण मी पूर्वी तो केलेला आहे, आता नव्याने मला तो करायची गरज वाटत नाही. पण वक्फ बिलाच्या निमित्ताने शरद पवारांचं हे जे आचरण आहे ते संशयास्पद आहे आणि त्यांच्या पक्षाची विश्वासार्हता त्यामुळे कमी झालेली आहे, एवढंच मला सांगायचं. आता मी वळतोय उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांची वक्फ बिलाबद्दल भूमिका काय असं त्यांना टोचून टोचून भारतीय जनता पक्षवाले विचारत होते किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे लोक विचारत होते. बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला जर तुम्ही मानत असाल तर तुम्हाला या बिलाला पाठिंबा द्यायला नको का, असाही प्रश्न विचारला जातो. का बाळासाहेब ठाकरेंचा विचार तुम्ही सोडून दिलेला आहे? याबद्दल खुलासा करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी एक सविस्तर पत्रकार परिषद घेतली आणि भाजपला टोले लगावायचा प्रयत्न केला की आता भाजपला मुसलमानांची काळजी वाटते, आपण मुसलमानांचे तारणहार आहोत असं ते दाखवायचा प्रयत्न करतायत, मग ते हिंदुत्ववादी कसे, असा एक अरेला कारे टाईप प्रश्न विचारायचा त्यांनी प्रयत्न केला. पण जेव्हा जेव्हा मुसलमानांचा मुद्दा निर्माण होतो तेव्हा तेव्हा उद्धव ठाकरेंची कोंडी होते, गोची होते, हे आतापर्यंत स्पष्ट झालेलं आहे. तशीच ती आताही झाली. तुम्ही बघा, अरविंद सावंत यांचं भाषण झालं वक्फच्या या सुधारणा विधेयकावर लोकसभेमध्ये. त्यांना जे मुद्दे मांडायचे होते त्यांनी आपल्या पद्धतीने मांडले. त्यानंतर श्रीकांत शिंदेचं भाषण झालं, मध्ये निलेश लंकेंचं भाषण झालं, ताबडतोबीने श्रीकांत शिंदेचं भाषण झालं. श्रीकांत शिंदेनी भाषणाची सुरुवात वक्फ सुधारणा विधेयक या विषयावर करण्याऐवजी वक्फ बद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची काय भूमिका आहे त्या भूमिकेची चेष्टा करत सुरुवात केली त्यांनी भाषणाची श्रीकांत शिंदे. खरं तर हे अस्थानी होतं. याचं कारण विषय काय आहे, सभागृहात माणसं बोलताय, सर्वोच्च सभागृह आहे लोकसभा आहे, तुम्ही खासदार आहात, तुम्ही लहान मुलांच्या भांडणासारखी बघा आम्ही काय बोलतो हे काय बोलतात, एकमेकाची चेष्टा करण्यासाठी भाषणं केली तर सभागृहाची प्रतिष्ठा राहत नाही आणि तुमची तर राहतच नाही. श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत म्हणे, त्यांना डॉक्टर कुणी केलं काय केलं, त्यांना ही पदवी कुणी दिली मला माहित नाही, पण ते जर डॉक्टर असतील आणि कसले डॉक्टर आहेत तेही मला माहित नाही, ते बहुधा वैद्यकीय डॉक्टर असावेत, म्हणजे PhD वगैरे नसावेत असा माझा समज आहे. पण तरी सुद्धा एवढं शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला जर हे भान येत नसेल की लोकसभेसारख्या सर्वोच्च सभागृहात आपण लहान मुलांसारखी भांडणं करू नये तर काय सांगायचं. पण असे खासदार म्हणजे पात्रता नसलेले खासदार खूप आहेत, शिंदेच्या शिवसेनेत आहेत, इतर पक्षात आहेत. त्यामुळे मला श्रीकांत शिंदेनी अरविंद सावंतांना त्यांच्या हिरव्या जॅकेटवरून चिडवलं वगैरे याचं काही आश्चर्य वाटत नाही. तुमच्याकडे मुद्दे नसतात तेव्हा तुम्ही असंच बोल. माझा मुद्दा उद्धव ठाकरेंचा आहे. उद्धव ठाकरेंना जेव्हा जेव्हा अशा प्रकारचं ट्रोलिंग होतं किंवा त्यांची चेष्टा केली जाते की तुम्ही आता हिंदुत्व सोडलंय वगैरे, ते एवढं मनाला का लावून घेता?
तुमच्याकडे जर वैचारिक स्पष्टता असेल, तुमची जी काय भूमिका आहे हिंदूंविषयी मुसलमानांविषयी ती जर स्पष्ट असेल, तर भाजप काय बोलतं, शिंदे काय बोलतात याचा काय संबंध येतो? म्हणजे तुम्ही वक्फ बिलाला पाठिंबा दिला की नाही दिला याचा बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीशी काही संबंध नाही. आणि मला एकनाथ शिंदेना विचारायचं आहे, बाळासाहेब ठाकरेंची जी विचारसरणी सांगता तुम्ही ती काय आहे एकदा स्पष्ट करा. तुम्हाला तरी कळलंय, कारण तुम्ही ज्या पद्धतीने शिवसेना फोडली, ज्या पद्धतीने गद्दारी केली, ते काय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीत बसणार नव्हतं. मग तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी आमची आहे असा दावा कसा काय करू शकता? असो, जर तुम्हाला असं म्हणायचं असेल म्हणजे एकनाथ शिंदेना की बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी म्हणजे हिंदुत्वाची विचारसरणी, तर कोणतं हिंदुत्व हा प्रश्न राहतो. बाळासाहेब ठाकरेंना जे हिंदुत्व अभिप्रेत होतं ते रासव संघ किंवा भाजपला अभिप्रेत असलेलं हिंदुत्व कधीही नव्हतं, हे लक्षात घ्या. याचं कारण बाळासाहेब ठाकरेंनी भाजपशी जो समझोता केला तो केवळ राजकीय तडजोड म्हणून केला. हिंदुत्वाचा अजेंडा होता दोघांचा, दोघांनाही फायदा होत होता म्हणून एकत्र राहिले. पण बाळासाहेब ठाकरेंच्या मनात या कमळाबाईबद्दल कायम चीड होती, हे लक्षात घ्या. प्रमोद महाजन यांनी त्यांना गुंडाळलं आणि ही युती टिकवली, नाहीतर ही युती सुद्धा टिकली नसती, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तेव्हा एकनाथ शिंदेचे लोक जे म्हणतात बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी, अरे विचारसरणी आणि तुमचा काय संबंध आहे? तुमचं अख्खं राजकारण आहे ते गुंडगिरी, पैसे खाणं याच्याशी संबंधित आहे. तेव्हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणीकडून उद्धव ठाकरेंना हिणवायचा प्रयत्न करत असाल तर त्या प्रयत्नाला काही अर्थ नाही. मला जास्त वाईट वाटतं तो उद्धव ठाकरेंचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, कारण ते लावून घेतात. ही माणसं दगड मारतायत, ही माणसं समोर उभ्या राहून अशा प्रकारे उद्धव ठाकरेंची अवहेलना करायचा प्रयत्न करतायत. तुमच्या हिंदुत्वाविषयीच्या ज्या कल्पना आहेत त्या स्पष्ट असतील की आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व नको, आम्हाला प्रबोधनकारांचं हिंदुत्व पाहिजे. तर यांच्या हिणवण्याला तुम्ही का विचारता? माझं असं म्हणणं आहे की मुसलमानांविषयी आपली काय भूमिका असावी याविषयी तुमच्या मनात संशय आहे. मला ही शंका आहे. याचं कारण अगदी लोकसभा निवडणुकीपासून मुसलमानांनी मतं दिल्यापासून भरभरून मतं दिली मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना, आणि ते करोना काळात उद्धव ठाकरेंनी जे काम केलं त्यामुळे दिली असं माझं मत. मुसलमानांनी एक गठ्ठा मतं दिली आणि भाजपने वोट जिहादचा प्रचार सुरू केला, तेव्हापासून उद्धव ठाकरे बचावात्मक पवित्र्यामध्ये गेलेले आहेत. हे जायचं काय कारण आहे? तुम्हाला मी पहिल्यापासून हे सांगतोय, तुम्हाला जर इथला मुस्लिम समाज मतं देत असेल एका हिंदुत्ववादी पक्षाला, शिवसेनेसारख्या, इतिहास आहे शिवसेनेचा सगळा, तर ही तुमची अचिव्हमेंट आहे, ही तुमची कमाई आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्याचा अभिमान बाळगला पाहिजे. त्याऐवजी उद्धव ठाकरे दरवेळेला त्यांना वोट जिहादवरून डिवचल्यावर बचावात्मक पवित्र्यात जातात. मला हे समजत नाही, उद्धव ठाकरेंना मुसलमानांची मतं मिळाली याची त्यांना लाज वाटते का? स्पष्ट गोष्ट ही आहे की मुंबईमध्ये मराठी मतं आणि मुस्लिम मतं एकत्र झाल्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा विजय मिळाला. ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही. आता वोट जिहाद काय सांगतात हे लोक? हे काहीतरी लव जिहाद सांगतात, वोट जिहाद सांगतात, कसलं लँड जिहाद सांगतात.
हा भाजपचा मूर्खपणा आहे, भंपकपणा आहे, त्याला पाणी घालायचं तर काही कारण नाहीये उद्धव ठाकरे, पण ते घालतात अशी परिस्थिती आहे. म्हणून वक्फ बिलानंतर सुद्धा जेव्हा शिंदे सेना आणि भाजपने उद्धव ठाकरेंना हिणवायला सुरुवात केली हिंदुत्वावरून, तेव्हा पुन्हा ते डिफेन्सिव्हवर गेले आणि उत्तर देत बसले. मला कळत नाहीये उद्धव ठाकरे यांचा अजेंडा जर स्पष्ट असेल, काय अजेंडा आहे तुमचा? हिंदुत्वाचा अजेंडा आहे का फक्त हिंदुत्वाचा? तसं स्पष्ट करावं. माझ्यामध्ये हिंदुत्वाचा प्रमुख जो अजेंडा आहे तो आता या देशामध्ये भारतीय जनता पक्षाने पळवलेला आहे. त्यामुळे शिवसेनेचा तो मुख्य अजेंडा होऊ शकत नाही. हिंदुत्व विरुद्ध हिंदुत्व म्हणजे तुमचं ब्राह्मणी हिंदुत्व विरुद्ध आमचं बहुजनांचं हिंदुत्व, अशी लढाई तर काय उद्धव ठाकरेंची शिवसेना करू शकत नाही, कारण तेवढी वैचारिक ताकद उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे नाही, हे लक्षात. त्यामुळे तुमचा अजेंडा काय आहे? तुमचा अजेंडा मराठी माणूस, महाराष्ट्र धर्म, अधिक हिंदुत्व असा असेल. मला हे माहिती आहे तुम्ही हिंदुत्व सोडू शकत नाही, पण तुमचं हिंदुत्व वेगळं आहे असं तुम्ही सातत्याने सांगताय. मग या लोकांच्या नादी का लागताय? शिंदे तुमच्यावर हल्ले करतायत, कालही हल्ला केला, तुमची चेष्टा केली, तुम्ही बाळासाहेबांच्या विचारानुसार वागत नाही असं ते म्हणाले. याचं कारण तुमची शिवसेना त्यांना अजून फोडायची आहे, अजून नेते आपल्याकडे येतील असं त्यांना वाटतंय आणि कदाचित जातील सुद्धा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे, काही प्रमुख नेते नाराज आहेत असं माझ्या कानावर येतंय आणि ज्यामध्ये तथ्य आहे. हे नेते कदाचित सोडून जातील सुद्धा, पण ते विचारांमुळे जाणार नाहीये, ते मुसलमानांनी तुम्हाला मतं दिली म्हणून जाणार नाहीये, तर ते शिंदेकडे सत्ता आणि आर्थिक ताकद आहे म्हणून जाणार आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे जर उद्धव ठाकरेंना पुन्हा आपल्या शिवसेनेला उभं करायचं असेल ताकदीने, तर जनतेचे प्रश्न घेऊन लढले पाहिजे. संतोष देशमुख प्रकरणापासून उद्धव ठाकरेंची शिवसेना लांब राहिली, फक्त अंबादास दानवे एक दोनदा तिथे मस्साजोगला जाऊन आले. त्यानंतर परभणीच्या प्रकरणापासून उद्धव ठाकरेंची शिवसेना लांब राहिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून उद्धव ठाकरेंची शिवसेना आजही लांब आहे. महाराष्ट्रात अनेक प्रश्न असे आहेत, आरोग्य व्यवस्थेचे प्रश्न आहेत, इतर प्रश्न आहेत की जे घेऊन विरोधी पक्षांना आवाज उठवता येईल, सरकारला कोंडीत पकडता येईल. तेव्हा नुसतं हिंदू मुसलमान करण्यात काय अर्थ आहे? हिंदू मुसलमान हा भाजपचा अजेंडा आहे. ते जाणीवपूर्वक तो तापवतात, तो पेटवतात आणि त्याभोवती सगळं राजकारण फिरत राहील हे पाहतात. मला असं वाटतं उद्धव ठाकरेंनी जनतेचे प्रश्न घेऊन त्याला उत्तर द्यायला पाहिजे, तर ही कोंडी फुटेल. म्हणून वक्फ बिलाच्या निमित्ताने तुम्हाला वक्फ बिलाला विरोध करायचा असेल तर तुम्ही करू शकता, कारण हे वक्फ बिल हे घटना विरोधी आहे. हे सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं तर सुप्रीम कोर्ट सरकारला तडाखे लावेल अशी माझी अपेक्षा आहे, हे लक्षात घ्या. कायदेतज्ञ हेच सांगतायत. अनेक भाषणं जी लोकसभेत आणि राज्यसभेत झाली ती केवळ राजकीय भाषणं नव्हती, घटनेतली कलमं सांगून त्या कलमानुसार हे विधेयक कसं घटनाविरोधी आहे हे अनेक सदस्यांनी सांगितलं. हे उद्धव ठाकरेंनी लक्षात घेण्यासारखं. आणि भाजपचा जो प्लॅन आहे की आम्ही हे बिल आणलेलं आहे, हे मुसलमानांवर नियंत्रण करणारं बिल आहे असं दाखवायचं आणि हिंदुत्ववाद्यांना खुश करायचं, हा प्लॅन यशस्वी होणारा नाही एका मर्यादेबाहेर. उद्धव ठाकरेंनी हे कारस्थान भाजपचं ओळखलं पाहिजे आणि स्वतःचा स्वतंत्र अजेंडा तयार केला पाहिजे, तरच त्यांची शिवसेना नीटपणे पुढच्या निवडणुकांना सामोरी जाऊ शकेल आणि ही कोंडी फुटू शकेल.